नमस्कार सगळ्यांना. तर बघा सकाळपासून माझ्या चॅनलला काय आज व्हिडिओ नाही आला, कारण की मा माझं बघा दुखत होतं आणि सकाळी लवकर उठून पण परत झोपले. स्वयंपाक हे काय बनवला नव्हता, जरा परत बरं वाटायला लागलं अकरा बारा वाजता. मग उठले, थोड्या वेळ स्वयंपाक केला. ह्यांनी पण परत गावाकडे गेले. तुम्हाला तर माहितीच आहे, दोन चार दिवस झालं ह्यांनी गावाकडे ये जा करतात. संध्याकाळ नाही येतात, परत सकाळना जातात. त्यांचं काय काम आहेत काय माहिती. तर स्वयंपाकही झाला, जेवण झालं. मग राधूने बघा फरशी पुसली, नको म्हणलं तरी म्हणली मम्मी तुझं दुखतंय मी फरशी पुसते. तिने सगळं फरशा पुसून घेतल्या, मी धुणं धुवूस तर. आणि बाहेर कपडे वाळ्या टाकत होते तवरात ताई आल्या बघा. आणि ह्याच्या आधी पण आल्या होत्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं असं बऱ्याच वेळा ह्यांना आणि ओळखलं पण असं, पण माझ्या लक्षात नाही ह्यांचं नाव काय. तुमचं नाव सांगा की.
अम अमृता मोरे.
हां, अमृता. आणि खेडला राहतात बघा. तर वडील पण आलेत ना, वडीलच आहेत ना, वडील आणि हे तिथे आलेत बघा.
हम्म.
आणि ह्यांनी काय आणलंय काढून तुम्हाला दाखवते मी आता. आणि व्हिडिओज मी बनवणार नव्हते, आल्या बसल्या गप्पा मारल्या, चहा करत होते पण चहा काय करून दिला नाही ह्यांनी, मग नाही केला. केळी दिले खायला आणि लेकरांसाठी खाऊ पण आणलाय बघा इथं कुरकुराने. इथं बिस्किट पुढं येतं आणि कुरकुरा नेलं. दुर् दुर्गानेच म्हणते ओमने बाहेर. दुर्गा झोपली होती, उठली झोपेत ना. राधूला म्हणलं थोड्या वेळ घे तिला व्हिडिओ बनवतो.
हो का आम्ही तर
ये रडते गत घे की. तर आता दाखवते तुम्हाला बघा कुणा कुणाचं स्केच काढलंय ते.
हो तर काय तर कोण आहे?
तर बघा कसं वाटतंय. आणि आल्या आल्या दाखवलं, असं वाटत पण नाही हाताने काढलंय म्हणून.
ते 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 शेगं कसं बनवलं? ते मी बनवले तुझं, मी बनवले.
बघा एक एक दाखवतात ह्यांचा आणि माझा हातात मोबाईल घेतलेला फोटो बघा पाठवला होता, सेम तसाच काढलाय. नवीन नवीन मोबाईल घेतला होता ना त्या टायमाला फोटो काढला होता.
आणि राधूचा पण.
हा, आणि हे राधूचा कुठल्या टायमाला काढला माहिती आहे का? मध्ये राधू बघा आजारी होती ना, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती बघा, हाय ना, त्या टायमाला राधूचा फोटो काढलाय बघा ताईने.
हम्म.
आणि हा ह्यांचा एकदम जुना फोटो आहे त्यांचा बघा, सेम तसंच काढला. पिवळ्या शर्टवरती त्यांनी फोटो काढला होता शेटफळाच्या नागनाथ मंदिरात. <laughs> तर thank you बरं का, खूप छान चित्र काढलंय स्केच बरं का.
हे
आणि हे डबल काढलंय चित्र. तर बघा कसं वाटतंय. मला वाटतं ह्याच्या आधी पण बघा ताईंनी ना मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती पाठवलं होतं फोटो, सेम असंच होतं ते पण, तेव्हा पण खूप भारी काढलं होतं.
ते नको दाखवू.
म्हणलं दाखवा तुम्हाला, म्हणून म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. आणि व्हिडिओ पण नाही सकाळपासून चॅनलला, आपलं थोडंसं बरं वाटत होतं म्हणून काम उरकत होते तोपर्यंत आल्यात बघा.
दुर्गाच्या हातात
उन्हात तानाचंच आलं तर तसं सकाळपासून आभाळ पण आहे बघा, आताशी कुठं ऊन पडायला लागले.
पुन्हा ते रडतीया माहिती
तर खूप भारी चित्र काढलंय. आणि आल्यालाच म्हणत होत्या दादा आहेत का, पण थोड्यात ना हुकाचूक झाली बघा. कारण की ह्यांनी ना सकाळी पण बाहेर गेलं होतं, आल्यानंतर मग असे बारा साडेबारा वाजता जेवण केलं आणि परत बाहेर गेल्यात बघा. अर्ध्या तासातच हुकाचूक झाले, कारण की ह्या हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. त्यांच्या आजोबांना काय झालं,
घरी
ऍडमिट नाही.
ॲडमिट ऑपरेशन झालंय बघा, काटेवनं घसरून पडले होते बघा, त्याच्यामुळे तर आता बरं आहे म्हणतात थोडंसं. तर त्यांना भेटायला गेले होते बघा दोघं पण, म्हणून थोडेसे हुकाचूक झाले, नाहीतर ह्यांचे पण
रित्या
या या.
गाठ पडले असते आणि त्यांनी रील्स पण बनवले असते बघा. तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला दाखवा.
आता मी हे काढलेलं सगळं परत नंतर घरी घेऊन जाणार अजून.
घरी घेऊन जाणार द्यायला आल्या होत्या.
आणि दादा हम्म आणि मग नंतर दादा घरी
हम्म.
राहू दे की.
असल्यावर ठेवायचंच आहे तुम्हाला बाळा, पण आता दादा आले परत दादांना एकदा.
हा काय बोलते,
किती छान आहे ना मम्मी चित्र, मला पण काढायचे असं.
तुला पण शिकायचं काढाय, मग कोणाकडून शिकायचं आता?
हम्म मग
माऊकडनं खेडला जायचं का आता <laughs> शिकायला?
राहते.
हा आपल्या माऊच्या तिकडं यात्रेत गाठ पडले होते का ना पहिल्यांदा, ओळख नव्हती तेव्हा, होती की ही पण होते.
हम्म. मामाचे ही नव्हती आली तेव्हा. हम्म.
तर बघा खेडच्या यात्रेमध्ये ना गाठ पडले होते तेव्हा आपण चित्र काढलेलं दाखवलं होतं बघा त्यांनी तिथं, तेव्हा आमची ओळख झाली. मग परत इथं
हम्म.
मला नाही
आल्यावर घरी पण ओळख झाली, मग घरी यायला लागले.
कुठं नाही हो.
तर आता राधू म्हणते मला पण मावकडनं शिकायचंय काढायला.
माहिती की माझं.
उन्हाळ्याच्या सुट्टीत गेले असते तर नसतं का झालं
हो.
हो मम्मी,
मग,
हम्म.
माझे चित्र
आहे का नाही? हा तुझं चित्र कुठल्या तरी रील्स मधनं
कधीच आहे
हा, स्क्रीनशॉट मारला होता.
असं हे स्क्रीनशॉट काढलाय बघा, त्या टायमाला असा फोटो तिथं
हम्म.
इथं नाही रे,
निघतो.
हम्म.
हे पण टाकला होता ते.
हम्म, टाकला होता.
आणि इकडं आणि इकडं बघा हे कसे खांद बसल्या. तर दुर्गा मा झोपेतनं उठले, तिला आता मला औषधं
हम्म ही वाला ड्रेस अजून आहे, जीन्स आणि टॉप.
हम्म, ते नाचत होते ना.
पाजायच्या तर जरा तिला कणकणी आली. आणि दुर्गा ना रात्री लय रडत होती बघा, एक तासभर रडले, सात वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत दुर्गा रडत होती, कशीच राहत नव्हती.
स्क्रीनशॉट मार.
अंगावरती काकला घेतलं तरी राहत नव्हती, नुसते अंगावर पडायचे, घरात पण राहत नव्हती, बाहेर पण राहत नव्हती, नुसते अंग टाकून द्यायची रस्त्याला.
दोघं मला मला
बिस्किट पुडा हाय असा फेकून दिला तिने रस्त्याला. तिचा नको वाट जा मग अशी रडती या, बघितलं का?
खाते आणि
आणि मांजर वाटणे धरतात, त्याला टाक म्हणायला थोडं. तर असू द्या, आता हे पण चालल्यात त्यांच्या घरी, आता कधी येणार
बघू आता टाइम भेटेल तेव्हा.
टाइम भेटल्यावर.
हम्म.
तुला काय बोलायचं? Thank you म्हणा आणखीन एकदा.
Thank you.
Thank you ताई. आहे का नाही?
मी नाही टाइम माऊ म्हणते.
आणि राधूची शाळा पण भरायची आता बघा.
जून मध्ये ए रे टायमिंग आहे जून मध्ये.
पप्पा तर सकाळी म्हणलं राधू तुझी शाळा भरली आज. म्हणलं आता काय खरं नाही, दुखत पण
नाही जून मध्ये मॅसेज
होता म्हणलं असतं ना ना.
होतं. हा काय झालं
नाही पप्पाला नव्हतं माहिती. पप्पाला म्हणजे जून मध्ये होय पप्पाला मध्ये
तर असू द्या, इथंच व्हिडिओला एंड करते.
पप्पाचं बसते बोलतात.
बाय. दुर्गा लागली रडायला. चला दुर्गाला मला औषधं पाजायच्यात आता. बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. तर आता बघा ते दोघं जण गेले त्यांच्या घरी आणि आता व्हिडिओ चालू असताना बघा पूजाचा फोन येत होता म्हणून व्हिडिओ कट झाला. एडिटिंग करायची बारी आली बघा. म्हणलं आपलं सरसकट टाका व्हिडिओ, उशीर पण झालाय पण कट जुळवा लागला आता बघा. आणि पूजाचा फोन आला, मी परत केला व्हिडिओ झाल्यानंतर. ती म्हणत होती शूटिंगला येत आहे बोलवलंय. मी म्हणलं मला काय सुधरा नाही, मी आत्ताच उठून एक तास झालं आवरून काम आवरून थोडा वेळ झालं कुठं, म्हणलं मला बसू पण वाटेना. परत म्हणले राहू द्या, मग लेकरांना पाठवा म्हणले. म्हणलं चालतंय लेकरांना पाठवते म्हणलं. आणि राधूला ओमला मी इकडं लावणार आहे तिकडं बघा, इथनं सागर यायला लागला इकडं. तर म्हणले त्या दोघांना पाठव, शूटिंग करायची, माहीत नाही कशाची शूटिंग करायची, पण यांना लावणार आहे मी आता. ह्यांचं उरकते, ओमचं उरकते बघा. आणि राधू तर काय तिच्या हाताने उरकते तुम्हाला माहिती आहे. आणि तिने मला कामालाच मदत केली बघा, सगळं झाडलं आणि फरशाही पुसून घेतल्या.
मम्मा शूटिंग नको कराय.
तुम्हाला मी सांगितलं बघा सगळं निम्मा अर्ध माझं काम तिने हलकं केलं बघा.
मम्मा मी पण ना जायचं बामत शूटिंग नको काय.
आ घरातल्या घरातच आहे, गाण्याचे काहीतरी हाय वाटतं. आवर की बाळा, खायला खातोय आंबा हे. ह्यांनी पण आता येताना माळवा आणून दिला, घरात माळवं नव्हतं चार पाच दिवस झालं, कडधान्यावरच भागवत होते.
मम्मा पापा आंबा पळाला आता.
हा जा तिकडं धुवा हात खाल्लं.
हे बघ आंबा.
हा जा खातोय की. राधू आवर की बाळा, चांगले कपडे घाल नवे चल. आणि तू आवर हाताने, मी आवरते ओमचं. ह्यांचं आवरल्यानंतर गव्हाचं दळण करते. दोन तीन दिवस झालं दळण संपलंय बघा, पीठ संपलंय. काय बोलते मलाच कळा नाही बघा.
जा मम्मा आंबा खा.
जा हात धुजा.
जा
दुर्गाला बघत बघत दळण करते येडं वाकड थोडंसं कसं तरी, आणि थोडा झोपते.
मम्मा दीदी आंबा खाते.
गोळ्या खायच्यात बघा मला. हा.
दीदी माझा आंबा.